M I D C पोलिसांची उत्तम कामगिरी. चोरीचे तेहतीस मोबाईल एमआयडीसी पोलिसांनी केले हस्तगत. जळगाव जिल्ह्यामध्ये मोबाईल चोरीच्या वाढत्या घटना घडल्यामुळे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी मोबाईल चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. याप्रमाणे उपविभागीय अधिकारी संदीप गावित यांनी तसेच पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. तसेच दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी बाजार असल्याने पोलीस निरीक्षक यांनी पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते अशांना बाजारमध्ये पेट्रोलिंग करण्याबाबत सांगितल्याने सदर पथक हे बाजारमध्ये गस्त करीत असताना पथकाला संशयरित्या फिरताना एक आरोपी व दोन बालक दिसले. त्यांच्यावर संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे चार मोबाईल मिळून आले. मोबाईलबाबत विचारपूस करता काही एक माहिती सांग न सांगता आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून सकल चौकशी करता ते सर्व स्वामीनारायण मंदिरजवळ पाल टाकून राहत असलेल्या शेतामध्ये जमिनीमध्ये एका पिशवीमध्ये पुरून ठेवले आहेत असे सांगितल्याने आरोपीला घेऊन सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता आरोपीने शेतातील एका झाडाच्या जवळ जमिनीत खड्डा करून ठेवलेले एका पिशवीतील एकूण चार लाख नऊ हजार रुपये किमतीचे तेहतीस मोबाईल काढून दिले. सदर मोबाईल हे शनिवारी बाजार तसेच जिल्ह्यातील वेगवेगळ्या बाजारमध्ये चोरी केल्याचे आरोपी तरुण नर नरसिंह गुजरिया वय तेवीस राहणार इंदोर मध्य प्रदेश यांनी सांगितले. सदर आरोपी यास एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यात आली आहे. शहरातील तसेच जिल्ह्यातील ज्या नागरिकांचे मोबाईल गहाळ अथवा चोरी झाले असतील त्यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे किंवा I M E I number check करून संपर्क करावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. पुढील तपास हेमंत जाधव करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.